संदीप कोतकर यास नगर जिल्ह्यात येण्यास विरोध शंकर राऊत यांनी केली होती. संदीप, सचिन, अमोल कोतकर यांच्या मेडिकल पॅरिटीवर मिळालेल्या जामिनास सुप्रीम कोर्टात आव्हान. अशोक लांडे प्रकरणात शिक्षा झालेले संदीप, सचिन आणि अमोल कोतकर यांच्या जामिनास या गुन्ह्याचे फिर्यादी शंकर राऊत यांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं असून मेडिकल पॅरिटीवर दिलेल्या जामीनबाबत उच्च न्यायालयात रिव्ह्यू पिटिशन करून आव्हान देण्यात आलंय. मुंबई येथे या प्रकरणाची सुनावणी 25 सप्टेंबर रोजी होणार आहे. या प्रकरणात ॲडव्होकेट जितेंद्र गायकवाड आणि ॲडव्होकेट पाटील हे कामकाज पाहत आहेत. तसेच जिल्हाबंदी उठलेला सचिन कोतकर हा नगर जिल्ह्यात आल्यावर त्याने एका हॉटेल कामगारास मारहाण केल्याचा गुन्हा कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल झालाय. त्यामध्ये कलम 351(3) मध्ये 7 वर्ष शिक्षेची तरतूद आहे. मात्र 3 महिन्यात अजून कोणताही तपास झाला नाही. या प्रकाराबाबत सचिन कोतकरचा जामीन रद्द करावा, त्याने पुन्हा गुन्हेगारी करण्यासाठी डोके वर काढलेले आहे, हे पोलिसांना अर्ज करून नंतर न्यायालयात जनहित याचिका करण्यात येणार आहे. नगर जिल्ह्यातून त्याची हकालपट्टी करावी अशा प्रकारची जनहित याचिका हायकोर्टात दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती शंकर राऊत यांनी नगरमध्ये घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत दिली आहे.
अशोक लांडेचा 19/5/2008 रोजी केडगाव येथे खून केलेला आहे. त्यात मी व माझी पत्नी आणि इतर साक्षीदार डोळं साक्षीदार आहोत. त्याच्यामध्ये अर्ज विनंत्या करून शासनाला, पोलिसांना कोणी काय आमची दखल घेतली नाही.
कोणी केला?
आम्ही केले अर्ज आणि पोलिसांनी कोणतीही दखल घेतली नाही, गृहमंत्रालयाने घेतली नाही. आणि नंतर शेवटी हायकोर्ट पिटिशन झालं. हायकोर्ट पिटिशननी लिबर्टी दिली, you can file the private complaint before proper court.
यात आरोपी कोण कोण होते?
आरोपी पहिले 4 आणि तो अजय गायकवाड गाडीचा ड्रायव्हर.
नाव सांग, नाव सांग.
भानदास एकनाथ कोतकर, संदीप भानदास कोतकर, अमोल भानदास कोतकर आणि सचिन भानदास कोतकर. तर हे सगळं झाल्यानंतर तुमचं 10/9/9 2009 रोजी अजय भटेवरा साहेबांनी याच्यातमध्ये 156(3)ची ऑर्डर दिली. मी ज्याच्यात माझं स्वतः मी आर्ग्युमेंट केलं. 10/9/9 रोजी ऑर्डर झाली आणि 156(3) प्रमाणे गुन्हा नोंदवला आणि त्यावेळेला DYSP लेवलचा ऑफिसर नेमा असे SPला आदेश दिले.
त्यांना शिक्षा काय झाली?
त्यांना शिक्षा जन्मठेप आणि दंड.
त्यानंतर
हा खटला नाशिकला वर्ग झाला नंतर.
मग नाशिकला आता हे आतापर्यंत ज्या घडामोडी झाल्या त्या सांगितल्या.
त्यांना टप्प्याटप्प्याने जामीन मिळाला ते सांगा.
हा, टप्प्याटप्प्याने जामीन मिळाले, टप्प्याटप्प्याने जामीन मिळाले.
आता ते जामिनावरती बाहेर आहे.
बाहेर आहेत.
ते सांगा ना सर.
हा, हे सध्या जामिनावरती बाहेर आहे, परंतु सचिन सोडून यालाही जिल्हाबंदी होती, तर ते जिल्हाबंदी त्यांना आहे.
बाकीच्यांना आहे.
बाकीच्यांना आहे ना.
तर त्यांनी आता अर्ज केलेला आहे जिल्हा बंदी उठवावी म्हणून.
हो.
ते सर सांगा.
आता सचिन क्रिमिनल अर्ज क्रमांक 1755/2024 हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये नोटीस काढलेली आहे सरकारला. सरकारने नोटीस काढल्यानंतर त्यांनी त्यांचं म्हणणं काय द्यायचं ते देतील. आम्ही आमचे अफिडेविट पाठवून दिले आणि आता आजची प्रोसिजर अशी की ते आम्हाला कागद मिळाले नव्हते, स्टेटस मिळालं नव्हतं सुप्रीम कोर्टाचं, रात्री आलं आहे आणि ते आता आम्ही आमच्या वकील साहेबांना सांगणार आहे.
तुमची भूमिका काय?
आमची भूमिका त्यांनी येऊ नये इथं, त्यांनी येऊ नये, काही कारणच येत नाही ना. तुम्ही जामिनावर असताना, जेलमध्ये असताना तुम्ही धुळ्याला जाता, त्या दिवशी घटनेच्या दिवशी धुळ्याला जाता. नाशिकमध्ये डॉक्टर नाहीत, नाशिकमध्ये डॉक्टर आहेत, सर्व मॅनेज करून तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही धुळ्याला गेले, पोलीस गाडी आणि तिथं लोकं तुम्हाला भेटले नगर जिल्ह्यातली, त्यांनी सगळं तुम्हाला मोबाईल दिला आणि मोबाईलमध्ये तुम्ही धुळ्याहून परत येईपर्यंत पोलिसांनी तुम्हाला भरपूर मदत केली, त्याची इन्क्वायरी चालू आहे. आता काय झालं पुढं मला काही सांगता येणार नाही, कारण आपल्याकडे काही एवढं बळ नाही काय. आणि सगळं मॅनेजमेंट झालं. आणि दोन महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्हाला वाईट गोष्ट सांगतो की ते जरी चार्जशीट असलं, मी जरी त्याचा फिर्यादी नसलो तरी एव्हिडन्स ॲक्ट सेक्शन 65 अ प्रमाणे त्या त्या कंपनीचा मोबाईल अधिकारी हा ज्यावेळेला कोर्टात येऊन सांगल की हा मोबाईल माझ्या ह्या ह्या मोबाईलला कनेक्ट झाला, त्यावेळेला त्याचा एव्हिडन्स आणि त्याचा फॉर्म असतो दिलेला, त्यावेळेला ठरतं की तुम्ही त्या कॉन्टॅक्टमध्ये आले किंवा नाही आले. तुम्ही ते ट्रायल होण्याच्या अगोदरच तुम्ही त्यांना डिस्चार्ज करता आणि रांग लागली डिस्चार्ज व्हायची. म्हणजे हे जे काही कार्य चालतं तर इथं बी कोर्टामध्ये खूप अदृश्य शक्ती आहेत, मी त्याबद्दल बोलणार नाही. कोर्टामध्ये मी माझी जी काही लढाई आहे, जसं मी इथं बोलतो तसं मी कोर्टातल्या दोन अधिकाऱ्यांना सांगितलं, हे जर असं चाललं तर याचे दुष्परिणाम अतिशय वाईट होतील. माझ्या मुलाच्या याच्यात बी मी सफर झालो आहे आणि हे बी चाललं, हे समाजाच्या दृष्टीने चांगलं नाही. त्यांनी सांगितलं जाऊन डिझाईनला.
ठीक.